नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. Saswad नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस बिगुल वाजलेला आहे आणि आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आता आपण सासवड शहरातील महात्मा फुले भाजी मंडई या भागामध्ये आहोत आणि येथील जे भाजी विक्रेते आहेत, येथील जे नागरिक आहेत यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमकं काय आहे त्यांच्या मनात, कसा हवा आहे त्यांना त्यांचा भावी नगरसेवक आणि नगराध्यक्ष, या बाबतीत नेमक्या सर्वसामान्य नागरिक मतदार राजाचा कौल काय आहे किंवा त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे आता आपण जाणून घेणार आहोत. चला तर माझ्या सोबत राहा. आता आहे महात्मा फुले भाजी मंडईमध्ये आणि या ठिकाणचे जे भाजी विक्रेते महिला आहेत यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकं त्यांची समस्या काय आहे किंवा त्यांना त्यांचं जे भावी नगराध्यक्ष सासवड नगर परिषदेचा यंदा निवडून द्यायचा आहे आणि त्यांच्या प्रभागातील नगरसेवक कसा हवा आहे या बाबतीत देखील आपण जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. कुसुम रामचंद्र नाळे.
काय आता निवडणूक लागली सासवड नगर परिषदेची, काय अ, वाटतं की नगराध्यक्ष तुम्हाला निवडून द्यायचं आहे आणि आता अ, नगराध्यक्ष हे लोकांमधून निवडून दिले जाणार आहे आणि त्यासोबत तुमचा प्रभागामधले नगरसेवक पण निवडून द्यायचं आहे.
हो हो, बरोबर. हो.
भाजी मंडईमध्ये किती वर्षापासून व्यवसाय करताय आणि कसा तुम्हाला नगराध्यक्ष आणि नगरसेवक हवा?
एकोणीसशे चौ एकोणीसशे म्हणजे चौऱ्याऐंशीला ही मंडई सुरू झाली आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशीला.
बर, तेव्हापासून तुम्ही बर बर
तेव्हापासून आम्ही या मंडईत आहे, तेव्हापासून. मग काकांनी आम्हाला ओटे करून दिले होते छान चांगले. आणि हां,
बर जे ओटे काढले म्हणताय तुम्ही, तर हे ओटे काढलेले असताना अ, नगर परिषदेमध्ये नगरसेवक होते की प्रशासक होतं, कोण होतं?
नगरसेवक नव्हते ना हे ओटे काढताना ते.
बर, मग नगरपालिकेमध्ये कोण होतं?
हां, ते नव्हते. नगरपालिकेमध्ये त्यांचे ते सी ओला सांगितलं होतं आम्ही की आम्हाला ओटे पाडल्यात पण बांधून द्या.
बर, गेलता का सीओना भेटायला?
हो, गेलो होतो आम्ही. आम्हाला ओटे पाडल्यात का बाजारानिमित्त पाडले त्यांनी, पण ते बसला नाही बाजार.
मग हां, बर
मग परत तुम्ही आम्हाला बांधून द्या, देणार म्हणले तुम्हाला बांधून, तुमच्या सुविधा करणार आम्ही.
बर,
आमच्या मालाखाली पाणी जातं आहे, आम्हाला त्रास होतो ह्या पाण्याचा, मग आम्हाला ओटे करून द्या एक गुडघ्या गुडघ्या इतक्या अंतरा उंचीचे करून देणार म्हणले आम्ही, नक्की करून देणार.
हां, बर.
दोन सी ओ हां, ते आले होते.
कोण म्हटलं असं? बर, मग आता झाले का ओटे?
नाही ना, ओटे नाही झाले.
नाही झाले.
हां
बर, आता मला सांगा, जर समजा सीओ ऐवजी नगरसेवक असते तर तुम्हाला अं, काय फा म्हणजे तुमचा फायदा झाला असता का तोटा झाला असता? ओट्याच्या बाबतीत सीओना तुम्हाला जाऊन भेटावं लागत होतं, नगरसेवकांच्या बाबतीत जर नगरसेवकाला विचारायचं असतं तर
हां, तर त्यांनी करून दिले असते.
हम्म.
हां, न म्हणजे नगरपालिकेच्या पाठीमागं लागून त्यांनी करूनच दिले असते आम्हाला. हां, हो, नगरसेवक असते बरोबर.
नगरसेवक असते तर म्हणजे एकंदरीत अं, मुख्याधिकाऱ्यामुळं अं, ओट्यांचं काम थांबलंय तुमचे, तुमची गैरसोय होते.
हां, बरोबर. हां, हो,
जे अं, शौचालय आहे अं, ह्याचं अं, तुमच्या मंडईचं, काय परिस्थिती आहे त्याची?
हां हां, नगरपालिकेचे अगदी अवघड, अगदी बिकट.
बर,
लाईट बस तर अगदी बिकट परिस्थिती.
आता महिला इथं दिवसभर अ, या दुकानांवरती असतात, त्यांना काही नैसर्गिक विधीसाठी जायचं असेल तर काय परिस्थिती काय आहे त्याची?
हा, खूप बिकट.
बर.
हम्म.
आता तुम्ही एवढ्या वर्षापासून अ, या ठिकाणी बघताय, सासवडही तुम्ही जवळून बघितलंय. काय हो, अ, आता चार वर्ष प्रशासक होत आहे, प्रशासकाच्या आधीचं सासवड आणि चार वर्षातलं प्रशासकाच्या काळातलं सासवड, काय फरक जाणवतो?
हा, हो, भरपूर फरक जाणवतोय. आणि आज माझं हे माहेरच आहे, लहानपणापासून मला माहिती आहे.
हां.
तर नगरपालिका इतकी दक्षता घ्यायची की अजी भाजीची एक पाटी अशी बाहेर बसून देत नव्हते.
काका होते तेव्हा.
हम्म.
हां, आणि आत्ता जागोजागी कुठल्याही चौकात कुठल्याही रस्त्यावर बसतात.
हम्म.
आणि आम्ही ह्या नगरपालिकेचे चार दोन दुकानांनी, या दहावीस दुकानांनी आम्ही नगरपालिकेच्या मंडईची ही आमची मान्यता ठेवलेली आहे आम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
हां, का तर त्या मंडईचा मान राहावा म्हणून आम्ही इथं बसलो. गिऱ्हाईक होतं नाही होतं तरी पण आम्ही बसलो इथं.
बर बर बर.
काय
काय अ, आता मला सांगा की तुम्ही भाजी मंडईमध्ये अ, किती वर्षापासून अ, आहे तुमचं हे स्टॉल, किती वर्षापासून आहे?
चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली.
चाळीस पंचेचाळीस वर्ष आले.
हो,
मग चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये आता जर बघितलं तर अ, आता चार वर्ष प्रशासक आहे सासवड नगर परिषदेमध्ये. प्रशासकाच्या अगोदरची परिस्थिती, अगोदरची नगर परिषद आणि चार वर्षाच्या कार्यकाळातली प- नगर परिषद, काय फरक जाणवतो?
छान होती पहिली, पहिली खूप छान होती.
बर
जसे आता ना अजिबात नाही.
बर, नेमकं काय अडचणी काय आहेत, काय होतं?
आम्हाला सांगितलं तुम्हाला ओटे बांधून देणार,
कोणी सांगितलं?
शिवनी हां बांधून देणार.
सीओनी. बर. हां
ओटे पाडले तेव्हा आम्हाला एवढे गोड गोड सगळे बोलले की तुमचे ओटे बांधून देऊ.
हां.
आमचे एवढे हाल केले त्यांनी, इथून उचललं तिकडे बसवलं, रस्त्याला बसवलं, पाणी येतंय खाली आमच्या, तरी आम्ही तेवढं की चला वटे बांधून द्यायच्यात आम्हाला.
हं, बर. हं.
त्याच्यावर आम्ही चार पाच वेळा गेलो नगरपालिकेत, शिवाला भेटलो.
कुणाला भेटलं नगरपालिकेत? सीओना भेटलं.
हो हा देतो ना आम्हाला बांधून.
काय बोलले सीओ?
आले नंतर हे एवढंच हे मारल्या का इथं संपूर्ण गाड्या बिड्या लागायच्या.
बर. हां.
त्यांनी पाहिलं येऊन स्वतः, एवढंच मारलं इकडं.
बर. हां.
देतो आम्ही, देतो म्हणले बांधून.
ओट्याचं काय झालं पुढं? बर
त्याच्यावर परत फिरकलेच नाही, आलेच नाही इकडं.
बर. मला सांगा, समजा आता तुम्ही म्हणताय की सीओना भेट, ह्याच्या उलटी परिस्थिती असती तर हो, म्हणजे समजा नगरसेवक असते किंवा नगराध्यक्ष असते तर काय परिस्थिती असते? नगरसे हा नाही नाही समजा नगर ज्या पद्धतीने तुम्ही आता सीओना तुम्हाला भेटायला कार्यालयात जावं लागतं, ह्याच्याऐवजी जर नगरसेवक आणि नगराध्यक्ष असते तर?
चांगले असते. अहो झाले असते आत्तापर्यंत झाले असते.
बर.
संजय जगताप जरी असते ना तरी झाले असते.
हां. एवढा विश्वास वाटतोय तुम्हाला?
व आम्हाला पूर्ण विश्वास वाटतो सरांचा, खूप विश्वास वाटतो आम्हाला.
आणि अजून बी सरांचं की तुम्हाला देणार करून. आम्हाला म्हटले तुम्ही नका टेन्शन घेऊ, तरी आम्ही सरांच्या काकांच्या ह्याच्यावरती अशा ह्या हालतमध्ये आता तरी पाऊस नाही म्हणून, पण अशा चिखलात आम्ही आत्ता बसलो होतो.
मग आता मला सांगा, हे तुमचे जे आता जे हे चाललंय ह्याला दोषी कोण, म्हणजे नगरसेवक की मुख्याधिकारी?
मुख्याधिकारीच
बर.
आम्हाला सांगितलं जा तुम्ही पाठवतो बांधून देतो तुम्हाला, त्याच्यावर फिरकलेच नाही इकडं, आलेच नाही इकडं.
शौचालयाची काय परिस्थिती आहे मंडईतल्या?
एकदम बिकट परिस्थिती.
बर. या बाबतीत सीओंना सांगितलं काय?
सांगितलं की सांगितलं अजिबात तुम्ही तर थांबणारच नाही, पण तरी आता आमचा नाही विलाज आहे.
मग बरोबर आहे, ते तर दिवसभर इथं बसायचं सकाळी आल्यापासून.
ह्यांचं घर खालच्या चौकात, माझं घर कुंभारवाड्यात.
बर. नाही, स्टॉल सोडून जाणार कसं? माल लावलेला असतो इथं.
जाणार कसं, आम्हाला पदर तोंडाला लावून जायला लागतंच तिथं, विलाजच नाही.
अगदी आहे, बरोबर.
ते बी सांगितलं आम्ही, सांगितलं, काही नाही सुधारणा झाली, काही सुधारणा नाही झाली.
सीओंना सांगितलंय तरी काही सुधारणा नाही. बर बर बर. वर्ष झाले आता चाळीस वर्षापासून इथं तुम्ही दुकान हे भाजी विक्री करताय.
हम्म.
चाळीस वर्षामध्ये हा जो संपूर्ण काळ तुम्ही बघितलाय, या चाळीस वर्षाच्या काळामध्ये आता हा नगरसेवक होते त्याच्या आधीची जी परिस्थिती आणि नगर आता नगरसेवक असतानाची परिस्थिती आणि मुख्याधिकारी आता जे चार वर्ष होते त्यावेळेच्या परिस्थितीमध्ये काय फरक जाणवतो?
फरक जाणवतो ना. आम्हाला म्हणले कट्टे बांधून देतो, कट्टे नाही, काय नाही, सोय, पाऊस येतो, सगळं वाहून जातोय माल आमचा. ह्याचे काय आहे का नाही? आम्ही चार पाच वेळा नगरपालिकेत जाऊन आलो, शिवलाच भेटलो.
कुणाला भेटलं नगरपालिकेत? सीओंना भेटले? भेटले का तुम्हाला?
हा आम्ही, हा सगळे आम्ही गेलतो ना, म्हण सगळे गेलतो ना महिला आम्ही.
बर.
काय मग काहीच उपयोग नाही अजून केला, काय नाही. एक दिवस मंडई चांगली भरली आमची, पालखी तर मैदानावरची तिथं बंद केलं तर इकडं मंडई चांगली भरली.
चार चार बाजार असतात का कुठं मंडईमध्ये?
रस्त्यावरची उठवा.
चार चार बाजार आहेत का मंडईमध्ये?
हं? हा
त्या आचार्य यात्रेच्या मागं आहे, तिथं बस स्टॉपला आहे, आहे का?
हा
त्याच्यामुळे इथं आम्ही चार चार दिवस माल विकतो हा.
विकतोय, फेकून देतोय, आमची काय सोय आहे?
पण आम्ही खास आमदार सरांच्यासाठी आम्ही जागा इथून सोडले नाही, हललो नाही.
हा गोरगरीब पोट भरतो. हं?
आम्ही विचार केला नगरपालिकेपाशी जाऊन बसायचं, पण नको, आपण काकाची छान ठेवायची.
या ना, या ना.
आम्ही इथून हललो नाही. आता ह्या वयात आम्ही तिथं जाऊ का पाट्या घेऊन जाऊ का आम्ही तिथं? हा निर्णय बी केलता आम्ही, पण आता सरांना आम्ही
या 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 इकडे.
काय
सांगितलं, सरांनी सांगितलं तुम्हाला बांधून देणार, आम्हाला खात्री आहे आमदार आम्हाला बांधून देणार, सर आमचं काम करणार.
नाही नाही, सीओला आम्ही काय सांगितलं, सीओला आम्ही काय सांगितलं होतं, तिथं जाऊन ऑफिसला जर तुम्ही आम्हाला नाही ओटायचं काम करून दिलं पाऊस पडायच्या अगोदर, तर आम्ही या नगरपालिकेच्या पुढं सगळी मंडईतली
कुणाला कुणाला काय सांगितलं? हा, बर.
दुकानं लावू.
लोक येऊन बसणार आम्ही.
हे कधी सांगितलं होतं?
आता महिना झाला,
आता महिना झाला,
बर
महिना झाला गेलो होतो.
महिना झाला गेलो.
बर. मध्यंतरी तर पाऊस झाला, एक व्हिडिओ आला तुमचा भाजीपाला वाहून गेला होता, वा त्याच्या अगोदर जाऊन आला होता.
हो, त्याच्या आधी पण जाऊन
हो हो, त्याच्या अगोदर.
बर. मग तुम्ही सीओना भेटून आल्यानंतर हे झालं की आता मध्यंतरी एक पाऊस झाला आणि तुमचं भाजीपाला सर्व.
आलो.
त्याच्यावर हे बघा आम्ही बाराशे रुपयाचा कागद आणला,
बर
आम्ही बी त्याचं चालत, पण आम्ही आमची सोय केली.
ते म्हणते सह्या नव्हत्या द्यायला पाहिजे.
माल तर चांगला ठेवला पाहिजे ना.
हां
आज मालाची किती कशी हे, किती माल महाग आहेत, त्याच्यासाठी प्रत्येकाने कागद आणून इथं बांधल्यात.
हां बरोबर. मग आता मला काय म्हणायचंय, तुम्ही चाळीस वर्षापासून हा व्यवसाय, आता सगळ्या तुम्ही ज्येष्ठ आहात इथं, खूप वर्षांपासून जवळजवळ पस्तीस चाळीस वर्षापासून व्यवसाय करताय. नगर परिषदेची जर परिस्थिती बघितली तर अगोदरची जी परिस्थिती होती आणि ह्या चार वर्षामध्ये जे सीओच्या हातात जो कारभार गेलेला आहे मुख्याधिकाऱ्यांच्या, काय फरक आहे हो?
लय फरक झाला, लय फरक झाला.
अहो स लय फरक झालेला आहे.
बर.
काय
जेवढ्या हक्काने तुम्हाला नगरसेवकाशी बोलता येत होतं तेवढ्या हक्काने मुख्याधिकाऱ्याशी बोलता येतं का?
नाही नाही, तरी बोललो आम्ही, तरी मी उदाहरण दिलं शहला, दिवाळीच्या ह्याच्यात गेलो तरी मी म्हणलं शहला आलोय तुम्हाला दिवाळीचं भेटायला आम्ही, तर ते मला एवढं म्हणले, तुम्ही सासूला घालून सुनाला उदाहरण देताय का?
बरं. हम्म. हम्म. काय म्हटले?
म्हणले का नाही ते मला?
कोण कोण काय म्हटलं?
मी उदाहरण दिलं शियाला.
हा, सीओना काय म्हटले?
हो, मी मला म्हणले सासूला घालून सुनाला बोलताय का तुम्ही?
असं वाक्य वापरलं.
हो, मी बोलले की, म्हणलं आलो नमस्कार, तुम्हाला भेटायला आले म्हणलं मी.
बर. हा.
आमचं काही दक्षता घेताय का नाही तुम्ही?
हम्म हम्म
कवर चालायचंय आमचे माल, आम्ही चार चार आठ आठ दिवस माल विकतोय आम्ही, हे कवर चालणार म्हणलं.
हम्म हम्म बर. त्यावर सीओ काय म्हटले?
जा तुम्ही, देतो आम्ही तुम्हाला बांधून. त्याच्यावर काही लोक लावले आणि ठोकून दिले हो काही आम्हाला तुरगात टाकलंय,
बर. होय.
नाही, ह्याचा काय उपयोग
काय टाकलंय?
एकाच बाजू तुरगामध्ये ठेवलंय आम्हाला.
बर.
तुरंगच आहे का नाही सांगा? एखादा जर हे आमच्यासारखं म्हातारा माणूस जर आपटलं, एक माणूस आपटला त्याच्यावरनं, बरं एक संपूर्ण बी नाही केलं.
हम्म. बर. हम्म.
आणि हे काय सांगितलं की आडेकरबाईंनी सांगितलं म्हणून हे मा हे मारले. आता मी कशाला हे सांगू?
हे कोणी सांगितलं?
सांगितलं मला लोकांनी हा की आडेकरबाईंनी सांगितले म्हणून हे ठोकले.
सांगितलं सांगितलं. बर
आता मी कशाला हो सांगणी?
बर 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 बर. एक मिनिट.
हा.